छत्रपती शिवरायांचे तेरावे वंशज UDAYAN RAJE BHOSALE यांना जामीन मिळाल्याची बातमी कळताच त्यांच्या मित्रपरिवारामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. नगरमधील शिवाजी पुतळा चौकात कार्यकर्त्यांनी एकत्र येत जल्लोष व्यक्त केला. यावेळी उपस्थित नागरिकांना पेढे वाटून आनंद साजरा केला गेला. कार्यकर्त्यांनी एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देखील दिल्या. फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. तसंच त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीनं गुन्हा दाखल केल्यामुळं कार्यकर्त्यांनी शोकांतिका व्यक्त केली.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज श्री उदयनराजे भोसले यांच्या संदर्भात मध्यंतरी ज्या काही अफवा घडल्या आणि त्यामध्ये ज्या संस्थेच्या माणसाने आमच्या राजावर ज्या खंडणीसाठी दोन लाख रुपयाची खंडणीसाठी, म्हणजे तसं पाहिलं गेलं तर राजाचं वलय अख्ख्या महाराष्ट्रभर आणि अख्ख्या देशात आहे आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांनी दोन लाख रुपयाच्या खंडणीसाठी जर का त्याच्यावर काही राजकीय दबाव येऊन जी काही घटना घडली, यामध्ये आमच्या राजांना जी काही मानहानी झाली त्याबद्दल आम्ही प्रथमतः या सर्व नगरकरांच्या वतीनं या ठिकाणी शोकांतिका व्यक्त करतो की एक राजासारख्या माणसाला दोन लाखाच्या खंडणी निमित्तानं जो काय आरोप झाला हा अतिशय दयनीय आहे.
यावेळी पवन गांधी, सुवेंद्र गांधी, किरण शिंगी, पवन गुंदेचा, समीर बोस, अमित मुथा, सलीम पिजारी, ओजस बोरा, अखिल ढोणे, रितेश कोठारी आणि मित्रपरिवार उपस्थित होता.
आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती महाराजांचे वंशज मान्य UDAYAN RAJE BHOSALE यांचा आज अ, जामीन झाला, त्याबद्दल नगरमध्ये आम्ही जल्लोष करत आहोत. त्यांच्यावर एका चुकी खोट्या गुन्ह्यात त्यांना ओवलं गेलं होतं, पण न्यायदेवतेंनी त्यांना न्याय दिला आणि त्यांचा जामीन या ठिकाणी मंजूर झाला. त्याबद्दल आम्ही न्यायदेवतेचे पण आभार मानत आहे आणि त्याचबरोबर आमच्या नगरच्या वतीने, ahmednagar मालिक महापालिकेच्या वतीने, त्याचबरोबर आमच्या देवास ग्रुपच्या वतीने राजेंचं खूप खूप अभिनंदन करत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी जुनेद शेख, jeevan news, Pune metro, महानगराची लाईफलाईन, ahmednagar.